वर्धा जिल्ह्यात अंमली पदार्थ विक्रीवर मोठी धडक कारवाई. पोलीस अधीक्षक अनुराग जैन यांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेने मौजा मांडगाव येथे गांजाची विक्री करणाऱ्या दोन आरोपींना रंगेहात पकडले आहे. या कारवाईत सुमारे दोन लाखाहून अधिक किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. वर्धा जिल्हा पोलिसांनी अंमली पदार्थ विरोधात मोठी मोहीम राबवत गांजाची विक्री करणाऱ्या गुन्हेगारांवर कारवाई केली असता पोलीस अधीक्षक अनुराग जैन यांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेने मौजा मांडगाव जगदंबा वॉर्ड येथील सुभाष जयस्वाल आणि त्यांचा मुलगा राज जयस्वाल यांना गांजाची विक्री करताना रंगेहात पकडलं. त्यांच्या घरातून तीन किलो पाचशे एकतीस ग्राम गांजा, रोख रक्कम सत्तावीस हजार दहा रुपये, एक मोपेड आणि दोन मोबाईल असा एकूण दोन लाख चौदा हजार एकशे तीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही धडक कारवाई पोलीस निरीक्षक विनोद चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली पोस्ट उपनिरीक्षक प्रकाश लनसुते व त्यांच्या पथकाने केली. या प्रकरणी हिंगणघाट पोलीस ठाण्यात एनडीपीएस कायद्याअंतर्गत गुन्हा नोंदविण्यात आला आहे. न्यूज एक्सप्रेस साठी छत्रपती संभाजीनगर वरून सतीश काळे यांची रिपोर्ट.